अहो ते त्याने बघ ह्याने गद्दारी परत केली त्याच्यात ते हे त्यांना अजून त्याने हे केलं. परत हे अकलूजवाल्यानं.
कुणी केली गद्दारी? बर, मग नको होते का जायला मग सोडून?
हे नको होते जायला सोडून त्याने.
बर, तिकीट दिलं नाही की त्यांना मग?
आणि अहो तिकिटाचं काय सवालाचीच येत नाही ना.
हां.
गद्दारी केली मग त्याला असं गद्दारी करणारा माणूस कशाला येत आहे निवडून? नाही येत अजिबात येणार नाही.
बर आपल्याला मतदान करणार आहे का?
आम्ही कमळालाच करणार आहे, कारण आमचं मोदींनी लॉकडाऊनमध्ये आम्हाला त्यांनी खात्यावर पैसे पाठवलं, लॉकडाऊनमध्ये त्यांनी राशन वाटलं, लॉक गरिबाची मदत केली, कोरोना लोकांना झाला तर त्यांनी मदत केली, त्यांनी उपचार केलं, तर आम्ही त्यालाच मतदान देणार. रोडची कामं त्यांनी केले, पाण्याचं इकडं तिकडं कुठलं असलं तेच करतो, तर आम्ही त्यालाच मल मतदान देणार, कमळालाच.
काँग्रेसने केलं नाही का या आधी काँग्रेसचं बरं का भाजपचं बरं?
आम्ही.
काँग्रेसचं कसं आहे काँग्रेस मा मी आहे सा हे म्हणजे मागासवर्गीय आहे.
बर.
मला त्यांचं बाबासाहेबाला ज्या वेळेला त्यांनी अपमानित केलं तेव्हापासून मी मला त्या मला ती आवडतच नाही काँग्रेसच.
हां. बर.
त्यांचे त्यांच्या घरातले मोदी साहेबाकडे आहेत की हो, मग त्यांनी कसं काय सोडलं काय माहीत नाही भाऊ.
बर.
ती झाली, दुसरं कोणाच झाले नाही.
ह्यांची कोण?
आ, म्हणजे कमळ कमळची हवा झाली हो ते
तुतारी की कमळ कमळ. का? कशासाठी कमळाची हवा म्हणतात सगळे कमळ कमळ म्हणते मग तुतारी कोण आहेत का नाही इथे गावात कोण नाही बर.
नाही कोण नाही नाही कोण. हां, अजिबात नाही.
का का कमळ का काय करताय मोबाईलात?
कमळ.
काय बातम्या पाहताय?
मॅच बघतोय मॅच हा.
मॅच बघताय होय? इकडे मॅच कशी आहे माढ्यातली मॅच?
इकडली मॅडतली मॅच काय आहे? शंभर टक्के कमळ येणार आहे.
कोण जिंकल?
निंबाळकर हा.
निंबाळकर का?
विकास केलेला आहे ना
मग बाकीचे म्हणतात की काय कामं केलं नाहीत काय नाहीत.
कोण म्हणतं काम?
काय करताय तुम्ही?
मी माझी शेती आहे.
किती एकर आहे?
शेती एक एक एकर आहे.
हां.
आणि मला मोदीचं सहा हजार आणि शिंदे साहेबाचं सहा हजार, वर्षाला बारा हजार भेटते, तर मी त्यात मला हातभार संसाराला लागतो आहे.
बर. ठीक आहे, याची ह्याचं बोलणं असेल त्याचं बोलणं येतंय, हे येतंय.
नाही राव, ते मोदी साहेबाची हवा जास्त आहे बघा.
हा?
मोदी साहेबाची हवा जास्त आहे वाटतं हा ती.
मोदी साहेबाची?
काय ती त्यांचं काय दुखणं असलं त्याची त्यांची त्यांनाच माहीत.
बर. हां, च्या काळातलं होतं ते इकडं आता मो- मो- मोहिते पाटील बी आधी राज्य केलं, ती बी खासदार होते त्या काळात, आणि आताच्या निंबाळकरचं काळ कसं आहे ते का?
गेलं फरक आहे थोडा बहुत फरक थोडा फरक आहे, फरक आहे.
हा. बर.
लय फरक आहे, असं तसं नाही, जास्ती फरक आहे हा, निंबाळकराचं काम आहे.
आहे का काम आहेत का निंबाळकरची? बर कुणाचं वर आहे आता
आहे सध्या बरं वाटतं जरा निंबाळकरचं आहे जरा वा.
बर आडेची अतितटीची निवडणूक मानली जाते ही होते काय वाटतं एकंदरीत कोण बाजी मारले यामध्ये?
या माढा मतदारसंघात माहितीचे उमेदवार रणजित सिंह नाईक निंबाळकर हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. कारण रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अ, नामदार रामदास जाटवे साहेब यांनी सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी आदेश दिले की महायुतीचा धर्म पाळून सर्व कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे या ठिकाणी महायुतीच्या पाठीमागे उभा राहून रणजित सिंह नाईक निंबाळकरांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्यासाठी सर्व आर पी या ठिकाणी कामाला लागले.
मोहिते पाटील?
मोहिते पाटलाचा आमचा काय संबंध? महायुतीचा धर्म म्हणून या ठिकाणी अटल साहेबाचा जो आदेश असेल पस्तीस वर्ष या ठिकाणी एक पक्षी एक नेता आणि एक झेंडा म्हणून आम्ही या ठिकाणी काम करतोय.
मोहिते पाटील आधी भाजपमध्ये होतेच की आता मग का का गेले ते भाजप सोडून?
त्यांना तिकीट मिळालं नसल्यामुळे मोहिते पाटील या ठिकाणी भाजप सोडून त्या दुसरे गेले.
बर आहेत
तिकीट मिळालं असतं तरी त्यांनी भाजपचंच काम केलं असतं या ठिकाणी.
लोक आहेत का कुर्डवाडीत?
कुठले?
मोहिते पाटला साथ देणारे आहेत का?
त्यांची त्यांच्या ग्रुपची त्यांची लोक आहेत, पण आमच्या आर पी I म्हणून त्यांच्याबरोबर नाही.
बर, येईल का कोण कोण? निंबाळकरच का?
हो, निंबाळकर निवडून येणार आहे.
सुधाकर आखाडे चिंचोली माढा तालुका हां हां हां.
गाव कुठली चिंचोली माढा तालुक्यातच आहे का बर काय वाटतंय काय आहे काय चालू आहे आता लोकसभेचं काय वारं कुणा बाजून आहे
क तसं तर काय एवढं म्हणजे खात्रीबाज अजून एक दोन दिवसात अ, जरा कळलं.
का दोन दिवसांनी का आता का नको
हां. हां आता बी वाटते जरा आहे सध्या बरं वाटतं जरा निंबाळकरचं आहे जरा वातावरण बरं आहे.
कुणाचं वार आहे आता बर. मोहिते पाटील?
मोहिते पाटील अ, आता कसं आहे मोहिते पाटलांचं बी आहे त्यांचं बी माळशिरस भाग ही पण अ, दादाना इकडं हरे न- निवडून निंबाळकर माझ्या हिशोबानं ही येईल अशी माझी गॅरंटी आहे.
हां बरं निवडून कोण येतील ते सांगा. हां कोण येतील निवडून बर कश पाय गेले भाजप सोडून?
हां. कोण?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील आता काय, आता आपण त्यांचं काय सांगू, ज्याचे त्याचे ज्याच्या त्याच्या मर्जीचा प्रश्न हा राहतो हा शेवटी.
बर.
आणि काय ते त्यांचं काय दुखणं असलं त्याची त्यांची त्यांनाच माहीत.
बर, हां.
काय हां, मग आता काय त्यासनी काय एक बाबा त्यासनी मी माझी शेती आहे.
त्या पाय गेलेत काय मग? काय करताय तुम्ही? किती एकर आहे?
शेती एक एक एकर आहे.
हां.
आणि मला मोदीचं सहा हजार आणि शिंदे साहेबाचं सहा हजार वर्षाला बारा हजार भेटते, तर मी त्यात मला हातभार संसाराला लागतोय.
बर. बर.
हो.
अजून दुसरं काय
काय नाही विशेष आहे, म्हणजे माझी शेती आहे, शेती करतोय, जनावर आहेत एक दोन.
बर, काँग्रेसचं बरं का भाजपचं बरं?
काँग्रेसचं कसं आहे, काँग्रेस अं, मा मी आहे सा ही म्हणजे मागासवर्गीय आहे.
बर.
मला त्यांचं बाबासाहेबाला ज्या वेळेला त्यांनी अपमानित केलं तेव्हापासून मी मला त्या मला ती आवडतच नाही काँग्रेसच.
हां. बर.
हो.
तेव्हापासून तुम्ही भाजपचा प्रचार करताय बा भाजपसोबत आहे काय?
भाजप भाजप नाही, मी भाजप तर आहेच आहेच पण ह्या अगोदर शरदपवार म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस ही होतोच मी हा, म्हणजे पवार साहेबांचा मी मी कार्यकर्ता होतो.
हां. बर. बर.
आता अ, भाजप बरोबर आहे म्हणल्यावर आमचं दादा आहे तर माढा तालुक्याचं म्हणल्यावर मी त्यांचाच कार्यकर्ता आहे.
बर.
हो.
मग मग काय निंबाळकरच का?
हां निंबाळकर.
हो.
गाव कुर्डुवाडी का?
हो गाव कुर्डुवाडी आहे साहेब. हो.
काय कुणाला वाटतंय कुणाची हवा आहे कुर्डुवाडीत?
आता काय जे ते लोकसभेचे काय माहिती आहे का अ, सगळे नेते लोक येतात, प्रचार करतात.
लोकसभेचं
आता कुणाची हवा आहे कसं काय सांगायचं? प्रत्येक मोठमोठे
काय वाटतं तुमच्या मनात वाचेल की ह्याचे ह्याचं बोलणं असेल त्याचं बोलणं येतंय, हे येतंय.
नाही राव, ते मोदी साहेबाची हवा जास्त आहे बघा.
हा?
मोदी साहेबाची हवा जास्त आहे वाटते.
मोदी साहेबाजी
हां ती काय आता मोठा कार्यक्रम झाला की त्यांचा.
हां हो काका काका एक मिनिट थांबा जरा, एक मिनिट थांबा. काय म्हणताय?
मोदी साहेबाची हवा आता कार्यक्रमात मोठा आठवले साहेब वगैरे आले, त्यांच्यावर प्रचार केला त्यांचा खासदारांचा.
बर. बर.
मग त्याच्यामुळं माप वगैरे चांगलं होतं. त्याच्याबद्दल त्यांनी प्रत्येकाच्या जे धार्मिक समाजामध्ये लोक आहेत त्यांच्याबद्दल त्यांना सांगितलं कसं मतदान करायचं, काय करायचं.
पाटलाचं काय?
मोहिते पाटलाचं काय आता त्यांचं ह्याच्या अगोदर काहीच नव्हतं की हो. काय मोहिते पाटलाबद्दल काय सांगावं आता?
हां.
मोहिते पाटलाबद्दल सांगता येणार नाही. त्यांनी त्या उभारलेले आहे ते त्यांचं मतदान
आता विजयसिंह मोहिते पाटील बी होते खासदार त्यावेळेस.
होते की.
हां.
त्यांनी अं, आता त्यांच्या का कारकिर्दीमध्ये जे काय करायचे ते केलं आहे.
काय काय केलंय?
काय ते सांगू शकत नाही आता काय केलं ते.
बर माहीत नाहीत का कामं?
नाही नाही.
बर.
ते प्रयत्न काय
कशा पाय गेले तर भाजप सोडून कशा पाय गेलेत?
आता ते राजकीय साहेब आता राजकीय त्यांचं पेज काय आहे काय माहीत नाही अहो ते त्यांचे त्यांच्या घरातले अं, मोदी साहेबाकडे आहेत की हो मग त्यांनी कसं काय सोडलं काय माहीत नाही मग.
म्हणजे एवढे दु बर.
त्यांचे व- मोदी साहेबाकडे नाही हो त्यांच्या घराण्यातले.
हो ते धवलसिंह मोहिते पाटील आहे ते हां हां.
हो आहेत की. मग त्यांचं कसं काय झालं काय माहीत नाही ते.
बर, येतील का निवडून? कोण येईल?
हवा तर आहे बघा.
कोणाची?
कमळाची हा.
कमळाची. हा, नाव काय आपलं?
माझं नाव इक्बाल आहे.
गाव?
हे कुर्डुवाडी स्थानिक आहे.
कुर्डुवाडी का? स्थानिक आहेत का? काय कुणाची हवा आहे कुर्डुवाडीत?
हवा तर आता ह्यांचीच झालेली आहे.
कुणाची?
ह्यांचीच झाली, दुसरं कोणाच झाली नाही.
ह्यांची कोण?
हा, म्हणजे कमळ कमळची हवा झाली हो ते
तुतारी की कमळ कमळ. का? कशासाठी कमळाची हवा म्हणतात सगळे कमळ कमळ म्हणते, मग तुतारी कोण आहेत का नाही इथे गावात?
नाही, कोण नाही.
कोण नाही बर.
नाही कोण. हां, अजिबात नाही.
का का कमळ का?
कमळ अहो ते त्याने बघ ह्याने गद्दारी परत केली, त्याच्यात ते हे त्यांना अजून त्याने हे केलं. परत हे अकलूजवाले ना.
कुणी केली गद्दारी? बर, मग नको होते का जायला मग सोडून?
हे नको होते जायला सोडून त्याने.
बर, तिकीट दिलं नाही की त्यांना मग?
आणि अहो तिकिटाचं काय सवालाचीच येत नाही ना.
हां.
गद्दारी केली मग त्याला असं गद्दारी करणारा माणूस कशाला येत आहे निवडून? नाही येत अजिबात येणार नाही.
बर बर, काय के- किती आहे इथं मग? किती टक्के मतदान होईल इकडं बी जे पीला
इथं ना बी जे पीला भरपूर होईल हो बी जे पीला भरपूर होईल
होय बर निवडून कोण येतील मग, निंबाळकर की मोहिते पाटील?
निंब निंबाळकर, मोहिते पाटीलला.
ते काय अं, काँग्रेसच्या काळातलं होतं ते इकडं आता मो- मो- मोहिते पाटील बी आधी राज्य केलं ती बी खासदार होते.
गेलं.
त्या काळात आणि आताच्या निंबाळकरचं काळ कसं आहे ते काय
फरक आहे थोडा बहुत फरक आहे.
हा
थोडा फरक आहे फरक आहे लय फरक आहे असं तसं नाही जास्ती फरक आहे हा निंबाळकराचं काम आहे
बर आहे का काम आहेत का निंबाळकरची बर मग मोहिते पाटलांबद्दल काय
नाही हो हे मोहिते पाटील तर नाही आपल्याला नाही पसंत अजिबात नाही
हा. शरद पवार घेतले की तू तरी हातात घेऊन लढते
शरद पवारच वेगळं आहे त्यांचं वेगळं आहे शरद पवार नाही
हा मग मोहिते पाटील जायला ना पाहिजे
न जायला नाही पाहिजे.
नाव काय आपलं
समाधान क्षीरसागर
काय वाटतंय माढ्याची परिस्थिती काय आहे? कुणाची हवा आहे
तुतारी हे आपलं कमळ
कमळ कमळ का अरे तू तरी तोंडात आली की तुमच्या
तुतारी आली शरद पवारामुळं
बर
पहिलं नेते आम्ही शरद पवारच होतं ना मग आता बबन दादा पहिल्यापासूनच आमचं कर्तव्यदक्ष आमदार आहे
बर बर काय करताय मोबाईलात काय बातम्या पाहताय?
मॅच बघतोय मॅच हां
मॅच बघताय होय इकडे मॅच कशी आहे माढ्यातली मॅच
इकडली मॅडतली मॅच काय आहे? शंभर टक्के कमळ येणार आहे
कोण जिंकल
निंबाळकर हां विकास केलेला आहे ना.
निंबाळकर का मग बाकीचे म्हणतात की काय कामं केलं नाहीत काय नाहीत आ, तिकडल्या भागातली तुमच्याच भागातली म्हणतात की तिकडे टेंभोरे बिंबोरे भागातले
कोण म्हणतं कामं केलं नाही कामं भरपूर केलेले आहेत आणखीन काय कामं करायचं राहिले रेल्वे वर्कशॉपची कामं केलेली आहे ती पाणलोट क्षेत्राचं काम केलेलं आहे आणि काय करायला पाहिजे
बर हां बर ते व- मोहिते पाटलांनी कुठंतरी भाजप सोडून कुठं चूक झाली असं वाटतंय का
आता ते त्यांच्या त्यांच्या लेवलनं त्यांची त्यांना माहिती
कश पाय गेले भाजप सोडून कश पाय गेले
काय त्यांची त्यांना माहिती त्यांची काय अडचणी असतील ते गेले असतील आपण काय सांगा त्यांचं
बर कोण येईल मग
कमळ येणार हां.
कमळ आम्हाला
माझं नाव अभिषेक राजू क्षीरसागर गाव कुर्डवाडी तालुका माढा जिल्हा सोलापूर.
हा गाव बर बर कुणाची हवा आहे इकडं कुर्डवाडीत
हवा तर नरेंद्र मोदी साहेबाची नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी पुन्हा एकदा रणजितदादा नाईक निंबाळकर यांना आपलं बहुमूल्य मत देऊन त्यांना दुसऱ्यांदा खासदार करायचं आहे.
हां बर
दादांना पुन्हा एकदा संसदेत पाठवायचं आहे आपल्याला नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी.
हां
गेल्या अनेक वर्षापासून आमची पहिली पिढी गौरी शंकरराव क्षीरसागर यांच्या काळापासून आमचे आजोबा भारतीय जनता पक्षाचे काम करत असताना मुंडे साहेब असू द्या अडवाणी साहेब असू द्या अण्णा जोशी साहेब असू द्या अण्णा डांगे साहेब असू द्या यांच्यापासून आमचे आजोबा काम करत आलेले आहेत. भारतीय जनता पक्षाचे पहिले कुर्डवाडी शहराध्यक्ष म्हणून आमचे चुलते संतोष क्षीरसागर यांनी काम केलेलं आहे.
नाही नाही मला का मामा आहेत का रणजित निंबाळकरांचे बर
दादांचे काम आहेत. कुर्डवाडीचं रेल्वे लाईन असू द्या इलेक्ट्रिक काम असू द्या सोलापूरला जाताना किंवा इथून सोलापूर पुणे जाताना डबल लाईनचं काम पंडित जवाहरलाल नेहरूपासून ते मनमोहन सिंग यांच्या क कार यांच्या कार यांच्या कार्यकाळापर्यंत आजपर्यंत डबल लाईनचं काम कवा झालेलं नव्हतं.
हां. कार्यकाळात बर
पण आता ज्या वेळेसपासून दोन हजार चौदापासून नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आलेलं आहे त्यावेळेसपासून कुर्डवाडीकरांना डबल लाईनचं काम बघता आलं जाता आलं प्रवास म्हणजे.
बर काही अ, महिला आहेत इथं या महिलांना आपण नेमकं विचारूया की काय वाटतंय सध्या कुर्डवाडीचं राजकारण काय आहे
कुर्डवाडीचं राजकारण काय म्हणजे जे पहिले होते त्यांनी.
मला नाव सांगा रे तुमचं आपलं नाव सांगा
माझं नाव सावित्री विजय आडसो.
गाव कुर्डवाडीच का प्रॉपर बरं कसं आहे वातावरण काय आहे इकडलं काय राजकीय क्षेत्रात काय वाटतं एकंदरीत तिकडे आहेत का इथं कोण
हो कुर्डवाडीच. आहेत ना उमेश पाटील.
कोण आहेत बरं आहेत का त्यांच्या मार्फत होते का कामं सगळे
सगळे त्यांच्या मार्फत होतात काम आमचे.
बर मग ते मग
ते आल्यापासून जरा आमच्या कामाला जरा थोडं हे आलेलं आहे.
मग मोहिते पाटील आता तिकडे गेलेत की आता
ते आम्हाला काय माहीत नाही एवढं. आम्हाला फक्त आम्ही नाही एवढं ओळखत त्यांना.
का मोहिते पाटील ओळखत नाही का तुम्ही कधी?
ओळखतच नाहीत त्यांना आम्ही.
का आले नाहीत का इकडे प्रचारला कधी
आले दिसलेच नाहीत कधी ना आम्ही ओळखत पण नाही आणि आमची कामं कधी झालेच नाहीत तर आम्ही ओळखणार त्यांना कसे? ज्यांच्याकडून कामं झाले त्यांनाच ओळखतो आम्ही.
बर भाजप का
हां बोला.
भाजप का भाजपला तुम्ही आता मग मला सांगितलं की तुम्ही भाजपला मतदान करणार आहे कमळाला मतदान करणार आहे का
हं. आम्ही कमळालाच करणार आहे कारण आमचं मोदींनी लॉकडाऊनमध्ये आम्हाला त्यांनी खात्यावर पैसे पाठवलं लॉकडाऊनमध्ये त्यांनी राशन वाटलं लॉक गरिबाची मदत केली कोरोना लोकांना झाला तर त्यांनी मदत केली त्यांनी उपचार केलं तर आम्ही त्यालाच मतदान देणार. रोडची कामं त्यांनी केले पाण्याचं इकडं तिकडं कुठलं असलं तेच करतो तर आम्ही त्यालाच मतदान देणार कम हां.
काँग्रेसने कधी केलं नाही काम
कधी आमचं काम केलेलंच नाही कधी आता जसं मोदींनी पाचशे का होईना आमच्या खात्यावर पाठवलं तसं काँग्रेसने कधी पाठवलं नाही पाठवलेलं.
हां बर
हां. मग आम्ही क- कमळालाच मतदान देणार मोदी सरकारलाच मतदान देणार. मोदी सरकारने आमचे ईदवाबाईची पेन्सिल चालू केली मोदींनी ईदवाबाईला दहा दहा हजार रुपये मोदी दिले तर आम्ही मोदीलाच मतदान करणार.
बर
हां आम्ही मोदीलाच ओळखतो आम्ही मोदीलाच हे करणार.
कुणाची हवा आहे कुर्डवाडीत का कमळ का
कमळाची. मोदीचं आता सगळं व्यवस्थित करतात म्हणल्यावर आता त्यांनाच देणार आम्ही मत.
मग काय केलं तुमचं व्यवस्थित
आता रस्ते हे काय ना काय सोय करतात ना.
बर बर मग काँग्रेसवाले केलं नाहीत का का
हम्म. काय केलं या? काहीच करत नाही ते.
बर म्हणजे मोहिते पाटील गेले तिकडे तुतारी हातात घेतले मोहिते पाटील मग ऐकून आहे का नाही का
ते आम्हाला नाही माहिती बाय मोहिते पाटील बिटील.
मग बघितलं नाही का तुम्ही कुमार मोहितेंना कधी
हा हा. कुठं माय बघितलंच नाही तर.
मग आले नाही ना प्रचारला इकडे कधी
कधीच नाही आले इकडं.
बर मग आता मत कुणाला द्यायचं तुम्ही बर.
कमळाला.